नमस्कार मंडळी, जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की महिनोन महिने जिभेवर सुद्धा रेंगाळत राहावी. आज आपण मस्त वीकेंड आहे तर वीकेंड स्पेशल रेसिपी बनवतोय. येत्या रविवारी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. संडे स्पेशल लंचला सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. बाहेर जेवायला गेलो की आपण पटकन ही रेसिपी ऑर्डर करतो, पण घरी बनवायचं म्हटलं की असं वाटतं तसं टेक्चर आलं नाही, तशी चव आली नाही. पण अगदी कमीत कमी खर्चामध्ये परफेक्ट रेसिपी आपण पाहणार आहोत. आज तुमच्या सगळ्या शंकासुद्धा दूर होतील. तर कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल हलकं गरम केलं आहे. त्यामध्ये दोन लहान आकाराचे तमालपत्र, दोन लाल सुक्या बेडग्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही काश्मीरीसुद्धा घेऊ शकता. एक इंच दालचिनी, पाव चमचा शहाजिरे आणि पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलच्या घालायच्या. आता हे खडे मसाले अगदी मंद आचेवर दहा वीस सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. दालचिनी आणि लवंग आणि हिरवे वेलची चव एकमेकांसोबत अप्रतिम लागते. थोडंसं परतून झालं की एक इंच आलं, सात आठ लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या ज्या अगदी कमी तिखट आहेत आणि नऊ दहा काजू घेतलेले आहेत. यांनासुद्धा एक अर्धा मिनिट तेलामध्ये मंद आचेवर हलकंसं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झालं त्यानंतर तीन लहान मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले. कांदा थोडासा परतून घेतला, त्यानंतर त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतले. कांदा जर मोठा असेल तर एकच घेतला आणि दोन टोमॅटो घेतले तरीही चालतात. छान असं एकजीव करून घ्यायचं. आता मंद आचेवरती छान मऊ होईपर्यंत पाणी न घालता शिजवून घ्यायचं आहे. कांदे अगदीच लहान आणि मध्यम आकाराचे होते त्यामुळे इथे मी तीन घेतले होते. मोठा असेल तर एकच घ्यायचा आणि दोन टोमॅटो घ्यायचे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. छान असं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून मंद आचेवर स्मॅश होईपर्यंत शिजवूया. सात ते आठ मिनिट लागतील. आता आपलं कांदा टोमॅटोचं मिश्रण होतं आहे तोपर्यंत आज मी नान करणार आहे तर त्याचं पीठ भिजवून घेते. एक सात ते मिनिट मंद आचेवरती आपला हा कांदा टोमॅटोचं मिश्रण छान शिजवून घेतलं आहे. पाणी वगैरे काहीच घातलं नाही आहे. टोमॅटोचं जे पाणी सुटतं त्यामध्येच हे चांगलं शिजलं जातं. टोमॅटो पाहू शकता मस्त असे स्मॅश झालेले आहे. याच पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत. गॅस बंद करूया आणि एका ताटात संपूर्ण गार करून घेऊया. वाटणाचं साहित्य एका ताटामध्ये काढलं आणि फॅनखाली हे मी संपूर्ण गार करून घेतलं. आता आपल्याला पाणी न घालता छान असं बारीक स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं. तर खडे मसाले, तमालपत्र वगैरे सर्व साहित्य घालायचं. गार झाल्यानंतरच वाटायचं, म्हणजे मिक्सरसुद्धा खराब होत नाही आणि उडण्याची शक्यतासुद्धा राहत नाही. पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. छान असं वाटण तयार करून घेतलंय. मसाल्याचा अगदी सुंदर असा सुगंध येतोय आणि रंगसुद्धा पहा किती मस्त आलाय. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलंय आणि एक चमचा मी साजूक तूप घेतलं आहे. तुम्हाला तूप नसेल घालायचं तर तुम्ही इथे बटरसुद्धा घालू शकता किंवा संपूर्ण तेल वापरलं तरीही चालेल, पण तूप घातल्याने चव खूप छान लागते.
आता कढई गार आहे, तूप आणि तेल दोन्हीही गार आहे, अजिबात गरम नाही. तेव्हाच यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घालायचं आहे. याऐवजी तुम्ही काश्मीरीसुद्धा घालू शकता, ज्याने रंग छान येतो पण चवीला अजिबात तिखट नसतं. इथे आपण पनीर मसालासुद्धा घातलेला आहे आणि जे आपण वाटण केलेलं आहे ते सुद्धा यामध्ये आपण लगेच घातलं आहे. आता गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. कढई आणि लाल तिखट हे दोन्हीही हलकं गरम होतं त्याच वेळेस आपण हा मसाला घातला आहे, त्यामुळे ते करपणारसुद्धा नाही. गरम तेलामध्ये लाल तिखट घातलं की त्याचा रंग जास्त खुलून येतो. तिखटपणासाठी यामध्ये खडे मसाले आहेत, आलं लसूण आहे, दोन हिरव्या मिरच्या आपण घातल्या आहेत, म्हणून अजून तिखटपणासाठी काही घालण्याची गरज नाही आहे. लाल तिखट आणि मसाला व्यवस्थित एकजीव करून घेतला आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता रंग अप्रतिम आलेला आहे. मसाल्याचा सुगंध तर एकच नंबर. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक पाच सहा मिनिटं हा मसाला परतून घ्यायचा. मध्ये एकदा झाकण काढून तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मसाला एक पाच सहा मिनिटं परतून घेतलाय, जास्त तेल अजिबात वापरलेलं नाही, तरीही मस्त तवंग आलाय. आता यामध्ये आपण पाणी घालायचं. तर आज आपण शाही पनीर करतोय, तर शाही पनीर अगदी मीडियम थिक कन्सिस्टन्सीचं असतं, खूप पातळ नसतं, म्हणून मी अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलं आणि ते घोळून घेतलं आहे. ग्रेव्ही जर खूपच घट्ट वाटत असेल तर तुम्ही पाव ग्लास पाणी घालू शकता. सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी पाव चमचा साखर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा कसुरी मेथी घालायची आहे. आणि पाव चमचा साखर नक्की घाला, कारण शाही पनीर म्हटलं की थोडंसं हलकं गोडसर चवीचं असतं. इथे मला ग्रेव्ही थोडीशी घट्ट वाटते, त्यामुळे इथे आपण पाव ग्लास पाणी घालणार आहोत. म्हणजेच आपल्याला इथे एकूण थ्री फोर ग्लास पाणी आपण वापरलेलं आहे. आता ही ग्रेव्ही पाच मिनिट मंद आचेवरती शिजवून घेतली आहे. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही. थोडीशी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाव किलो पनीर घालणार आहोत. पनीर आपल्याला परतून किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचं नाहीये, फक्त असंच कट करून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटच फक्त पनीर घालून आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. पनीर घातल्यानंतर दोन तीन मिनिट पनीर ग्रेव्हीमध्ये शिजवला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त वेळ नको, नाहीतर पनीर रबरी होतं. यामध्ये तुम्ही हवं तर फ्रेश क्रीम घातली तरीही चालेल, मी इथे वापरत नाहीये. आहा, काय परफेक्ट टेक्स्चर आलाय, रंग आलाय, एकदम रेस्टॉरंट स्टाईल शाही पनीर आपलं इथे तयार आहे. शाही पनीर आपलं एक नंबर झालंय, अगदी बावीस मिनिटातच बनवून तयार होतं. त्याकडे अजिबात लक्ष द्यायची गरज पडत नाही. संडे स्पेशल, वीकेंड स्पेशल इथे आपली रेसिपी तयार आहे, ती सर्व करूया. हवं तर तुम्ही यामध्ये कांदा, हिरवी मिरची, लिंबाची फोडसुद्धा देऊ शकता. इथे माझं खूप आवडीचं शाही पनीर तयार झालेलं आहे. बाहेरचं शाही पनीर ना मला अजिबात आवडत नाही, कारण घरीच इतकं छान तयार होतं. चव मंडळी तुम्ही एकदा बनवाल ना तर तुम्हाला कळेल, इतकं अप्रतिम झालेलं आहे. खूप झालं, मी कौतुक खूप केलं आहे या शाही पनीरचं, पण हे बनलेलंच इतकं छान आहे.
याची चव एक नंबर होती. तुम्ही सुद्धा येत्या रविवारी नक्की बनवून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आणि.
तुम्ही रेसिपी पाहतात पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तर मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज एक लाईक करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करत जा. अजूनही केलं नसेल तर नक्की करा. परत भेटते अशा छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.